ashadi ekadashi म्हटलं की आपल्या महाराष्ट्रातील मराठी घराघरांमधील सगळेच व्यक्ती म्हणजेच सगळेच लहानांपासून ते थोरांपर्यंत आवर्जून हा upwas करतात म्हणजे करतात.
नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर
तर आज आपण ashadi ekadashi निमित्त खूपच मस्त खमंग, स्वादिष्ट आणि खूपच मस्त कुरकुरीत असे उपवासाचे Sabudana vada बनवतोय. तर हे Sabudana vada बनवायला खूप सोपे आहेत आणि चवीला अप्रतिम भन्नाट असे लागतात. हे असे Sabudana vada जर तुम्ही खाल ना तर Sabudana vada तेलात जाताच याच्या सुवासाने सगळे म्हणतील की आज मी सुद्धा upwas पकडणार. तर बघा हे Sabudana vada तुम्ही बघू शकताय खूप मस्त ला दिसायला सुद्धा दिसतायत आणि सुगंध सुद्धा खूप छान दरवळतोय.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा.
चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप Sabudana घेतलेला आहे. तर एक कप Sabudana म्हणजे हा पावशेर Sabudana आहे. Sabudana आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन पाण्याने, म्हणजे या साबुदाण्यामधला एक्स्ट्रा स्टार्च सगळा निघून जातो आणि धूळ वगैरे असेल ती सुद्धा निघून जाते. आणि Sabudana धुतल्याच्या नंतरनं आपल्याला या साबुदाण्यामध्ये एक कप Sabudana आहे तर याच्या समप्रमाणामध्ये म्हणजेच एक कप पाणी भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. कमीत कमी चार ते पाच तास किंवा मग रात्रभर भिजवला तरी चालेल. तर मी रात्रभर Sabudana भिजत ठेवला होता. तर शेंगदाणे भाजून घेते. सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती कढई गरम केली आणि लो फ्लेमवरती शेंगदाणे भाजायला ठेवलेत. तर मधून मधून मी शेंगदाण्यांना हात देते. तर एका ताटामध्ये मी Sabudana काढलाय आणि ह्या ताटामध्ये शेंगदाणे भाजलेले काढलेले आहेत. तर या शेंगदाण्यांचे फुलकटं काढून घ्यायचेत आणि हे शेंगदाणे आपल्याला भरड वाटून घ्यायचेत. भरड यासाठी वाटायचेत की Sabudana वड्यामध्ये हे शेंगदाण्यांचे थोडेसे मोठे मोठे क्रंच जे असतात ते खूप छान लागतात, मोठे मोठे तुकडे तर खूप मस्त लागतात आणि Sabudana vada खाण्याची मजा अजूनच वाढते. तर इथे मी हे उकडलेले बटाटे घेतले. तर तीन बटाटे घेतलेले आहेत, दोन मध्यम आकाराचे आहेत आणि एक छोटा आहे. वजनी प्रमाणामध्ये तुम्ही तीनशे ग्रॅम बटाटा घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता इथे बटाटा सुद्धा साबुदाण्यामध्ये घातलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट सुद्धा साबुदाण्यामध्ये घातलेला आहे आणि ही वाटलेली हिरवी मिरची घातलेली आहे. तर हिरवी मिरची दीड चमचा एवढी घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा साखर घातली आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला पिळून घालायचा आहे. यामुळे Sabudana खूप मस्त लागतो चवीला आणि खायला पण खूप मजा येते. तर या Sabudana वड्याबरोबर कोणतीही चटणी किंवा मग तुमच्याकडे कोशिंबीर नसेल ना तरीसुद्धा तुम्ही तसाच Sabudana vada खाऊ शकता. चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तसं थोडंसं चुरायचं आहे याला, म्हणजे बटाटा आणि Sabudana vada आणि घातलेले सगळे जिन्नस एकत्रित करून घ्यायचे.
तर हे सगळे जिन्नस एकत्रित झालेले आहेत आणि आपल्या साबुदाणाच्या वड्याचं बाइंडिंग पण खूप छान जमलेलं आहे. तर असं बाइंडिंग झालं पाहिजे. तर हे साबुदाण्याचे वडे आपण असे या पद्धतीने बनवत आहोत. तर असे आपल्याला वडे हातावरती दोन्ही तळहातांच्या साहाय्याने थापून घ्यायचे आहेत. तर आता आपला हा Sabudana vada बनवून तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे Sabudana वडे बनवून घेऊया. तर याच पद्धतीने आपण हे सगळे Sabudana वडे बनवून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकताय खूपच मस्त हे Sabudana वडे बनलेले आहेत. तर एवढे मी बनवलेत, बाकीचे अजून मी तळता तळता बनवून घेणार आहे. तर कढईतलं तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतले आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे Sabudana वडे तेलामध्ये सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची नाही आहे. तर हे बबल्स जोपर्यंत कमी होत नाहीत तोपर्यंत आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि आता थोडंसं एक दोन मिनटं, दोन ते तीन मिनटासाठी आपण गॅसची फ्लेम कमी केली आहे आणि लो फ्लेमवरती थोडंसं तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत दोन मिनटासाठी. आणि अल्टी-पलटी करत आपल्याला हे Sabudana वडे तळून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूनी. आणि एकदा का पलटी केले की पुन्हा गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि medium to low low flame करत करत आपल्याला हे Sabudana वडे खूप मस्त क्रंची असे तळून घ्यायचे आहेत. तर हे दोन्ही बाजूंनी चांगलं म्हणजेच हलक्या गुलाबी रंगावरती आपले Sabudana वडे तळून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे सगळे Sabudana वडे मी तळून घेत आहे. तर हे आपले Sabudana वडे बनवून तयार झालेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे Sabudana वडे नक्की बनवून पहा. खूप मस्त खमंग आणि खुसखुशीत कुरकुरीत बनतात. खुसखुशीत म्हणते सॉरी, कुरकुरीत बनतात. वरतून छान कुरकुरीत बनतात, आतून तुम्ही बघू शकताय कुठेही हा Sabudana vada जास्त चिवट होत नाही आणि खूप छान लागतात चवीला. तर तुम्ही हे Sabudana वडे दह्याबरोबर किंवा मग काकडीच्या कोशिंबिरीबरोबर सर्व करू शकता किंवा दह्यामध्ये साखर आणि थोडंसं लाल तिखट टाकून तुम्ही हे Sabudana वडे सर्व करू शकता. थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा घालू शकता दह्यामध्ये. तर हे Sabudana वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.